मुलांनो, आज आपण पाहणार आहोत पन्नास मराठी म्हणी आणि त्यांचे अर्थ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, अगं अगं म्हशी मला कोठे नेशी. अर्थ, स्वतःची चूक मान्य करण्याऐवजी त्यासाठी इतरांवर दोष ठेवणे. नंबर दोन, पी हळद हो गोरी. अर्थ, उतावळेपणा दाखवणे. नंबर तीन, आपला हात जगन्नाथ. अर्थ, आपली प्रगती आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. नंबर चार, बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर. अर्थ, दोनपैकी एक पर्याय निवडणे. नंबर पाच, नाचता येईना अंगण वाकडे. अर्थ, स्वतःस चांगले काम येत नसणारा दुसऱ्याचे दोष काढतो. नंबर सहा, आपल्याच पोळीवर तूप ओढणे. अर्थ, फक्त स्वतःचाच तेवढा फायदा साधून घेणे. नंबर सात, अति तेथे माती. अर्थ, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईटच असतो. नंबर आठ, चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे. अर्थ, प्रत्येकाची वेळ कधीतरी येतेच. नंबर नऊ, उंटावरचा शहाणा. अर्थ, मूर्ख सल्ला देणारा. नंबर दहा, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. अर्थ, प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही. नंबर अकरा, आईजीच्या जीवावर बाईजी उदार. अर्थ, दुसऱ्याचा पैसा खर्च करून औदार्य दाखवणे. नंबर बारा, छत्तीसाचा आकडा. अर्थ, विरुद्ध मत असणे. नंबर तेरा, आंधळे दळते कुत्रं पीठ खाते. अर्थ, एकानं काम करावं आणि दुसऱ्यानं त्याचा फायदा घ्यावा. नंबर चौदा, तेरड्याचा रंग तीन दिवस. अर्थ, एखादे कार्य थोडे दिवस जोरात चालून एकदम बंद पडणे. नंबर आधी शिदोरी मग जेजुरी. अर्थ, आधी भोजन मग देवपूजा.
नंबर सोळा. दुष्काळात तेरावा महिना. अर्थ संकटात अधिक भर. नंबर सतरा. आचारभ्रष्टी सदा कष्टी. अर्थ ज्याचे आचार विचार चांगले नसतात तो नेहमी दुःखी असतो. नंबर अठरा. वासरात लंगडी गाय शहाणी. अर्थ अडाणी लोकात अल्प ज्ञान असणारा शहाणा ठरतो. नंबर एकोणीस. आलिया भोगाशी असावे सादर. अर्थ कुरकुर न करता निर्माण झालेली परिस्थिती स्वीकारणे. नंबर वीस. आवळा देऊन कोहळा काढणे. अर्थ क्षुल्लक गोष्टीच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. नंबर एकवीस. अंथरूण पाहून पाय पसरावे. अर्थ आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च ठेवावा. नंबर बावीस. कामापुरता मामा. अर्थ काम साधण्यापुरते गोड बोलणे. नंबर तेवीस. आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्टं. अर्थ स्वतःचे चांगले आणि दुसऱ्यांचे वाईट अशी प्रवृत्ती असणे. नंबर चोवीस. आपण हसे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला. अर्थ ज्या दोषाबद्दल आपण दुसऱ्याला हसतो तोच दोष आपल्या अंगी असणे. नंबर पंचवीस. आधी बुद्धी जाते नंतर लक्ष्मी जाते. अर्थ अगोदर आचरण बिघडते नंतर दशा बदलते. नंबर सव्वीस. नाकाचा बाल. अर्थ अत्यंत प्रिय व्यक्ती. नंबर सत्तावीस. अचाट खाणे मसणात जाणे. अर्थ खाण्यापिण्यात अतिरेक झाल्यास परिणाम वाईट होतो. नंबर अठ्ठावीस. आई जेवू घालीना बाप भीक मागू देईना. अर्थ दोन्ही बाजूंनी अडचण. नंबर एकोणतीस. उठता लात बसता बुक्की. अर्थ प्रत्येक कृत्याबद्दल अद्दल घडवण्यासाठी पुन्हा पुन्हा शिक्षा करणे. नंबर तीस. उडत्या पाखराची पिसे मोजणे. अर्थ अगदी सहजपणे अवघड गोष्टीची परीक्षा करणे. नंबर एकतीस. आपलेच दात आपलेच ओठ. अर्थ आपल्याच माणसाने चूक केल्यावर अडचणीची स्थिती निर्माण होणे.
नंबर बत्तीस. आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. अर्थ, मुळातच आळशी माणसाच्या आळशी वृत्तीला पोषक अवस्था निर्माण होणे. नंबर तेहतीस. अळीमिळी गुपचिळी. अर्थ, रहस्य उघडकीला येऊ नये म्हणून सर्वांनी मूग गिळून बसणे. नंबर चौतीस. अहोरूपम अहोध्वनी. अर्थ, एकमेकांच्या मर्यादा न दाखवता उलटपक्षी खोटी स्तुती करणे. नंबर पस्तीस. उथळ पाण्याला खळखळाट फार. अर्थ, थोडासा गुण अंगी असणारा माणूस जास्त बढाई मारतो. नंबर छत्तीस. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. अर्थ, कोणत्याही चांगल्या गोष्टीचा किंवा एखाद्याच्या चांगुलपणाचा प्रमाणाबाहेर फायदा घेऊ नये. नंबर सदतीस. एका हाताने टाळी वाजत नाही. अर्थ, दोघांच्या भांडणात पूर्णपणे एकट्यालाच दोष देता येत नाही किंवा एखाद्या कृत्यात दोघेही दोषी असणे. नंबर अडतीस. ऐकावे जनाचे करावे मनाचे. अर्थ, लोकांचे ऐकून घ्यावे व मग आपल्याला जे योग्य वाटेल ते करावे. नंबर एकोणचाळीस. कानामागून आली आणि तिखट झाली. अर्थ, मागून येऊन वरचढ होणे. नंबर चाळीस. नाव मोठे लक्षण खोटे. अर्थ, कीर्ती मोठी पण कृती छोटी. नंबर एक्केचाळीस. कधी गाडीवर नाव तर कधी नावेवर गाडी. अर्थ, कधी गरिबी तर कधी श्रीमंती येणे. नंबर बेचाळीस. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. अर्थ, आपलाच माणूस आपल्याच नाशाला कारणीभूत होतो. नंबर त्रेचाळीस. उधारीचे पोते सव्वा सात रिते. अर्थ, उधारी घेतलेल्या गोष्टीत तोटा ठरलेलाच असतो. नंबर चव्वेचाळीस. उंदराला मांजर साक्ष. अर्थ, वाईट कृत्य करताना एकमेकांना साक्ष देणे. नंबर पंचेचाळीस. उचलली जीभ लावली टाळ्याला. अर्थ, विचार न करता बोलणे. नंबर शेहेचाळीस. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. अर्थ, प्रसंगी हास्यास्पद ठरेल अशा प्रकारचा उतावळेपणा दाखवणे.
नंबर सत्तेचाळीस. उथळ पाण्याला खळखळाट फार. अर्थ, थोडासा गुण अंगी असणारा माणूस जास्त बढाई मारतो. नंबर अठ्ठेचाळीस. एक ना धड भाराभर चिंध्या. अर्थ, एकाच वेळी अनेक कामे करायला घेतल्यावर सर्वच कामे अर्धवट होण्याची अवस्था. नंबर एकोणपन्नास. एका माळेची मणी. अर्थ, सगळीच माणसे सारख्या स्वभावाची. नंबर पन्नास. एका हाताने टाळी वाजत नाही. अर्थ, दोघांच्या भांडणात पूर्णपणे एकट्यालाच दोष देता येत नाही किंवा एखाद्या कृत्यात दोघेही दोषी असणे. मुलांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.